सर्व भाविक भक्त व ग्रामस्थ यांना परमार्थविषयी आवड निर्माण व्हावी, आवड वृद्धिंगत व्हावी, संत संगती, ग्रंथवाचन, श्रवण व नामचिंतन घडावे या हेतूने कोपरगाव तालुक्यातील धार्मिक वारसा लाभलेल्या सुरेगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन हनुमान मंदिर श्री क्षेत्र सुरेगाव या ठिकाणी उत्साहात करण्यात आले. या सप्ताहामध्ये विविध नामांकित कीर्तनकारांची कीर्तनाची सेवा घडली. त्यामध्ये हरिभक्तपरायण गुरुदेव महाराज चव्हाण धरणगाव, हरिभक्तपरायण समाधान महाराज रिंगणगावकर, हरिभक्तपरायण दत्ता महाराज देवळीकर, हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज ठाणगावकर, हरिभक्तपरायण भारतीताई गाडेकर नागम नागमठाण, हरिभक्तपरायण किशोर महाराज खरात सिन्नर, हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख सुगाव व वैराग्यमूर्ती प्रति तुकाराम महाराज हरिभक्तपरायण तुकाराम बाबा जेऊरकर महाराज यांचा समावेश होता. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या समारोपाच्या दिवशी पंचक्रोशीतील सर्व वारकरी संप्रदाय, भाविक भक्त, तरुण मंडळ व ग्रामस्थ मनोभावे सहभागी झाले होते. वारकरी संप्रदाय व गावातील सर्व तरुण मंडळ एकत्र येऊन सर्व परिसर भक्तिमय झाला होता. यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या सात दिवसात पंचक्रोशीतील सर्व जोडप्यांनी व वारकरी मंडळींनी कीर्तन भजनाचा जयघोष करत फुगडी खेळून आनंद साजरा केला. गावातील प्रमुख रस्ते स्वच्छ सुशोभित करण्यात आले होते. सर्वांनी आपल्या घरासमोर रांगोळी काढून स्वागत केले. दरम्यान या सप्ताहाचे आयोजकांकडून उत्कृष्ट असे नियोजन केले होते. तर उपस्थित सर्वांचे परमपूज्य महंत गोवर्धन गिरीजी महाराज यांनी आभार मानले आहेत. प्रतिनिधी विशाल लोंढेसह Mobin Khan, my news, Suregaon, Kopargaon.
मध्ये पवित्र क्षेत्रामध्ये, पवित्र रामनगरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून चालत असणारा एका पर्व काळाचा हा पुण्यस्मरणाचा हा उत्सव आहे. स्वामी श्री जोग महाराजांचा शतकोत्तर पुण्यतिथी सोहळा, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा जलसमाधी सोहळा, माझ्या तुकोबारायाचा बीज उत्सव, सर्वतोपरी हा पर्व काळाचा उत्सव. आणि पर्व काळ तर आहेच आहे दादा, त्याचबरोबर हा पवित्र तट आहे. या पवित्र तटावर ज्ञानेश्वरी पारायण सोहळा असेल, गाथा पारायण सोहळा असेल, हा एक कुंभ भरलाय दादा. हा गोदा तटाचा कुंभ आहे, पर्व काळाचा कुंभ आहे, गोदा तटाचा कुंभ आहे. आणि त्या कुंभ पर्वणीवर आपल्या उत्सवाची परिसमाप्ती आहे. काल्याचं कीर्तन आहे. आज काल आहे. कालामध्ये भगवान परमात्म्याने गो बालकांना जो प्रसाद दिला तो माझा भगवान सर्वांना देणार आहे. फक्त एकच आहे, प्रसाद घेण्याच्या अगोदर अधिकार असला पाहिजे. अधिकार कोणता असला पाहिजे? ऐका ना.